श्री स्वामी समर्थ मित्रांनो, इच्छापूर्तीसाठी श्री गुरुचरित्राचे पारायण कसे करावे, नियम व अटी. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे बावन्न अध्याय आहेत, तर काही ग्रंथामध्ये त्रेपन्न अध्याय आहेत. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्धमंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे असे सांगितले जाते. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असतानाच केले चालू शकते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतके आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत, तर त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरूंचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथामध्ये श्रीपाद श्री वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केलेले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रसादिक भाषेत केलेले आहे. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद आणि एक गाय म्हणजे दत्त महाराजांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायण करण्यापूर्वी फुले विशेषतः देशी असावीत. गुलाबाची फुले, हार, नंतर तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती गुरु दत्तात्रेयांचे आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजात तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. वाचन चालू असोपर्यंत समई लागलेली असावी. अगरबत्ती पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी, नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी आपल्या देवांना प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. नंतर एक माळ गायत्री जप करावा. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा अथवा दत्तमंत्र म्हणावा. गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा निजामानंद गमनाचा हा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेलाच तोंड करून करावे. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप करावा व त्यानंतर श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, आपली पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही, मात्र परान्न घेऊ नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ म्हणजे दोन्ही वेळेस एकच धान्य खावे. म्हणजे जर तुम्ही या धान्यामध्ये गहू निवडला तर तुम्ही गव्हाची पुरी, गव्हाची चपाती, गव्हाची लापशी किंवा मग गव्हापासून बनलेली कुरडई किंवा कुरडईची भाजी हे पदार्थ खावेत. तुम्ही तांदूळ निवडला तर तांदळाची भाकरी, तांदळाचा भात असं खावं. म्हणजे एकच धान्य निवडावं आणि जोपर्यंत पारायण चालू आहे किंवा मग सातही दिवस तेच धान्य खावे. पालेभाजी यामध्ये तुम्ही लाल माठ, हिरवा माठ, कोथिंबीर, कढीपत्ता, पालक, करडई, राजगिरा ह्या भाज्या खाऊ शकता. फळभाज्यामध्ये बटाटा, फ्लॉवर, टोमॅटो, गिलके, कोबी, वांगे, हिरवी मिरची, लाल मिरची, भेंडी, सुरण, रताळे, वाल, गाजर हे खाऊ शकता. फळं तुम्ही सर्व खाऊ शकता. मसाल्यांमध्ये लाल मिरची, हळद, जिरी, दही, ताक, कढी हे खाऊ शकता. द्विदल धान्यामध्ये शेंगदाणे व डाळी खाऊ नयेत. पारायण काळात जर तुमचा एखादा उपवास आला तर तुम्ही चिंगाड्याचे पीठ म्हणजे भगरीचे पीठ किंवा मग रताळे, बटाटा खाऊ शकता. एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी घरीच करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलचे जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत संपूर्ण ब्रह्मचर्याचे पालन करावे. नंतर श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे. ते अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे.
पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय, सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसांचे एक पारायण या पद्धतीने करावयाचा असतो. परंतु एकवीस दिवसात तीन पारायण किंवा एकोणपन्नास दिवसात सात पारायण करण्याच्या देखील पद्धती आहेत. जर तुम्हाला श्री गुरुचरित्र तीन दिवसात वाचायचे असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी चोवीस अध्याय पूर्ण करावे, दुसऱ्या दिवशी सदोतीस अध्याय पूर्ण करावे आणि तिसऱ्या दिवशी त्रेपन्न अध्याय पूर्ण करावेत असा क्रम ठेवावा. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी दहा ते साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथकर्ता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा मग स्वतः घ्यावा, मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्रमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये.
करण्याच्या कालावधीमध्ये.
नित्यसेवा केलीच पाहिजे. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये. तसेच गुरुचरित्र तीन दिवसीय वाचू नये असंही काही ठिकाणी संबोधले जाते. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण सात दिवसांचेच करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फल प्राप्ती देते असे सांगण्यात येते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्री गुरुदत्त.